काय बोलली?
सेम सेम हर्ष.
हा, सेम सेम बेटा, सेम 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 सेम. डॅडानी पण बघ.
हे सेम थोडी आहे.
सेम बेटा.
मग त्याने घातलंच नाही सेम सेम. काय करू मी आता त्याला? तेच कानातलं छान आहे, छान आहे लिपस्टिक.
आपल्याला नाही पाहिजे बेटा आताच, नंतर मोठं झालं. ओके.
चला.
तर we are ready again friends. आंघोळ वगैरे केली, विचार केला थोडंसं रिलॅक्स करतो.
ह्याच्यात हात घाल, ह्याच्यात हात घाल.
तर पूजाला ॲक्च्युली जायचंय पण सोनालीच्या.
हो, एक नंबर, मस्त दिसते तू. चला. हा, हे घे.
रुमाल आहे, रुमाल.
हे घे बुकू.
काय नाही, खाली किस आहे.
आणि हा रुमाल आहे ना खिशात ठेव तुझ्या. त्याने कसं खिशात ठेवलाय ना रुमाल, तसं तू तुझ्या खिशात ठेवा.
हा, अरे बॉटल व्हेरी गुड बेटे.
चला.
बाळा, मी काय बोलतोय बाळा, ते गरज नाहीये त्या रेनकोटची आता. अरे बेबी, बट पाऊसच नाहीये, तू रेनकोट, तो ड्रेस सगळा हाईड होतोय बेटा त्या रेनकोटच्या पाठी. होऊ दे. <laughs> नंतर घाल बेटा. पाऊस आला ना थोडासा, आपल्याला वाटला की हे घाल. नाही आला हो.
चॅप्टर एवढी आहेस ना Bhaavya, we are को गोल.
बाय the way, आता होता ते संध्याकाळचे 6:30, बट तरी good morning, welcome to the new vlog, because vlog आपण दुसऱ्या दिवशी स्टार्ट केलं इथे. आपण चाललो ॲक्च्युली बाहेर. पूजा जाणार आहे सोनालीच्या घरी, because मला परवाच्या व्लॉगमध्ये समजलं we have sad news at Sonali home.
मम्माचा तिकीट आहे.
तर पूजाचे काही फ्रेंड्स तिला तिथून भेटणार आहेत आणि आपण बँड्रालाच चाललोय. तर बुबू आणि मी जाणार आहे परत मम्मी पप्पांकडे. तेव्हा शूज बघ, व्हाईट वाले आहे तसे चालू आहेत.
नाही नाही, बघ लेसला आहे तसं नाही, लेस बघ, नाही बघ.
लेस ठीक आहे ते तर हे
असं थोडी असतं. लेस.
चल रे, माझे शूज आहेत, मी वापरेल कसं पण. बापरे. हे घेऊनच कशाला चाललोय मला समजत नाहीये रेनकोट वगैरे. चला बसले. हेल्मेट आहे बेटा, ते कोणीतरी हेल्मेट फेकलेलं आहे. मजा येते ना बेटा, वरतून पाणी पडतं तर शी एन्जॉयज it है ना.
मग तुला ते कुठं भेटणार आहे तुझे फ्रेंड लोक?
अपोजिट क्रॉस करून तासात.
मग नको बाबा.
नको बाबा, काय नको बाबा, जाईल, एवढी नको काळजी करू.
मी कसं सोडलंय, कधी सोडलंय का तुला तसं एकटीला?
अरे तसं सोडलं नाही, पण सोड आता, मी जाईन.
नको नको. एक तर मला वाटलं तुझे फ्रेंड्स लोक आले असतील म्हणून मी तुला ठीक आहे म्हटलं जा.
अरे मग मी जाईन, मी जाते बोलली ना, टेन्शन नको घेऊ, मी जाईन.
नाही नाही, तुला रस्ता माहिती आहे?
अरे कळेल तो मॅप वर.
हा मग चल, बघ तर नको बिलकुल पण. मग सोडूनच येऊया बाबा, असं नको एकटीला येतो कुठं सोडणार. तिथं मॅप लाव, मला कुठं सोडायचं सांग, बरं घराच्या इथं सोडून येऊया. आपण आलोय फ्रेंड्स घरीच डायरेक्टली, because पूजाचे फ्रेंड्स अजूनपर्यंत काय पोहोचले नाहीयेत आणि त्यांना वेळ लागणार आहे. ओके, तर त्यामुळे पूजा म्हटली की आपण पहिला घरीच जाऊ, थोडा वेळ बसू, ते फ्रेंड्स लोक आले की तुम्हाला मला सोडायला येईल.
असं टचच नाही करायचं कुठेही. Very good.
ती भिंत्यांना हात न लावता चढते म्हणून तिची मम्मा तिला अप्रिशिएट करते. नाही अरे काय लपाछपी दर टायमाला लपणार.
कुठे रिटर्न रिटर्न रिटर्न.
खालून आवाज येत होती ती बाबा
तिचं सगळं तिच्या मूडवर आहे, जे हे करायचं.
मुदिता आणि आहे ना त्या तर साई दरबारच्या इथे पोहोच.
तिकडे बघ कधी आली तू? स्कूलला गेलेली ना दुपारी? काय खाल्लंस?
नाही तर तू खेरवाडी मला सोडायला येतोय.
काय काय खाल्लंस? इकडे बघ, तू स्कूलला गेलेली ना?
हा, मग मला फोन कर तिथे मागे जरा पोहोचलास तर मग मी येते तिथे.
पाऊस आलेला आहे ना?
ते कुठपर्यंत आले?
तो उतरेल खाली तिथून.
मग ते त्यांना पोचू द्यावं तर आपण स्कूटीने जाऊ डिरेक्टली किंवा अर्ध्या रस्त्यात त्यांना भेटू नंतर.
कोणाला पोचायचं?
ते दोघांना.
ते दोघं ट्रेनने येतात आहेत आणि हा एक रोडने येतोय ना.
अच्छा ओके, मग तू ह्याला निसर्गाला भेटतेय.
तू मला सोड ना, तो पण स्कूटीवरच आहे ना, बाईकवर.
पाऊस नाहीये म्हणून मी रेनकोट नाही घालणार, समजलं?
आवाज माझे कान हे झाले वाटतं तुझा काही का भरलाय माझा.
हा, तो पावसाचा आवाज नाहीये. आता पूजाला येतोय हा पावसाचा आवाज, तर बोलते रेनकोट घालून जा. तर मला आता 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर जायचंय, तेवढ्यासाठी काय आता रेनकोट घालायचा. पण संध्याकाळसाठी काहीतरी स्नॅक्स घ्यायला आलो friends. Main item is here friends, मूग भजी. चला दुसरं पण आयटम आलं फ्रेंड्स, बटाटा भजी.
आता एक्स्ट्रा वडे पण आले. Thank you. मस्तपैकी थोडासा आपण ब्रेकफास्ट घेऊन चाललोय, असंच टाइमपास. पूजाचे फ्रेंड्स सगळे तिथे पोहोचले आणि पूजा मला कंटिन्युअसली कॉल करते.
ये आपण कलर करतो ते.
त्या हातामध्ये दोन
आल्यावरतीच
बाळा.
चल.
थांब ना, हे
घे, खाऊन तर जा.
कुठे ते लोक?
तिच्याकडे बघा. अरे ते लोक थांबलेत, निसर्गाचे 4 कॉल आलेत. त्या हे आपलं काय ते आहे ना, कसलं ते टीचर्स कॉलनीचं त्या खेरवाडचा सिग्नल क्रॉस करून तो आहे ना. चल चल चल.
चल चल चल. तिला आत पाठवले बसायला. ते बघ ती बसली तिथे.
हा तू पटकन मला सोड आणि ये. मानसी चाळी चाळी शोधते,
तिला नाही भेटलं अजून.
चाळीत आहे ती कोणत्या तरी एका. चल
चल चल चल चल, बाय.
बाय.
जा बस, थोडं बोल तिच्याशी, आरामात बोल.
हा चल बाय.
Bye bye bye.
तू जा, मी येते.
हो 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 हो. मला फोन कर पूजा. पूजा निघालात की मला फोन कर, मी येतो घ्यायला. पाठी लात लागेल. फोन कर पूजा, निघाली की. पूजाचे आता बाकीचे ऑफिस कलिग्स आहेत, फ्रेंड्स तिथे सगळे भेटले. आता ती जाईल सोनालीच्या घरी. आपण आता रिटर्न जाऊ घरी, नंतरला तिला घ्यायला येऊ हवं तर. तू काय करत होती बेटा, रडली?
खेळते, दिसते ना तुला, एकदम मस्त खेळते.
<laughs>
बोलते विभीष दाखव, खिडकीमध्ये बसलाय ना विभीष.
हा हा हा, मांजर.
तू मांजर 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 बघ बोलते, मांजर दाखव.
हा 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 बेटी.
कचरा भरायला पिशवी वेळी आण ना खोबरं खिसायला. ही वाटी सांगून बघा.
पप्पा बनवत होते फ्रेंड्स वालाच्या बिरड्याची भाजी.
दुपारी सगळी उसळ खाल्ली, तशी आपण उद्या सकाळी परत खाऊया जर उरली तर.
येस, ते टाकून देतो आता.
खाण्याचीच म्हणजे
काय आणलं तू? लसूण.
हिरवी चटणी.
काय बोलतात त्याला? लसूण,
दोन टमॅटो आहेत ना, दोन टमॅटो, अर्धी वाटी ओलं नारळ
अरे काय हे काय आपण हे करतोय
नारळ,
खिसलेलं, दोन उभे कांदे चिरलेले आणि दोन टमॅटो आणि काय वालाचं वालाचं
कांदा, बिरड.
वालाचं बिरड
बिरड हा पप्पा बनवतात.
वालाचं बिरड.
हा, ते बघ तो काय बसतो. बाबू ये. हा हा.
अच्छा,
तो मुलगा आहे आपला. येस. किती झाले मला सांग?
बाय.
हसते ती.
थांब.
झालं सर शिफ्टिंग?
नेक्स्ट वीक मध्ये करतोय बहुतेक, फर्स्ट वीक मध्ये. हा ओके, बाय बाय.
ते दरवाजा आहे बेटा.
झालं का तुझं?
झालं.
मसाला पण रेडी आहे फ्रेंड्स आणि इथे भाजी पण रेडीच आहे, बट मम्मी जोपर्यंत चपात्या बनवून घेते तोपर्यंत होल्डवरती आहे. हा मॅम.
झाले, दोनच आहेत आता आणि छान बनवतात. एनिवे.
मग सांगायचं तरी निघते.
आणि मला रिक्षा भेटली लगेच तिथून, गव्हर्नमेंट कॉलेज. काय काय झालं Bhaavyaचं?
मी लगेच आली. तू किती वेळ थांबले तिथे?
थांबली जरा, सात्वन केलं आणि आली.
बोलला तिच्याशी, ती आहे व्यवस्थित आता घरी थोडं.
तिची मम्मी अजिबात स्टेबल नाहीये.
यार थोडंसं हे असणार.
आणि तिच्या समोरच झालं.
भाई, she is the one ना जो उस दिन she came for the Barbecue Nation, वो वाली ना,
हा, बार्बिक्यू वाले. हा,
हा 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 हा.
रेड फ्रॉक में डाली थी. She is crying.
मग तिचा भाऊ वगैरे
भाऊ होता.
आहेत ना घरी? आहेत ना सगळे?
सकाळी 11 वाजता केलं.
तिला भाऊ आहे सक्का.
अच्छा, तिच्यापेक्षा मोठा आहे.
हम्म.
अच्छा. पप्पा भाजी बनवतात आहे,
So she is crying.
कसली?
वालाचं बिरडं.
खोबरं टाकून ना?
हो, खोबरं
हो, सुकं खोबरं ना? मला सांगायचं, मी बनवलं असतं.
टॅमॅटोचं. टॅमॅटोचं सगळं. ते मी काय बोलते, तिला आता टॅमॅटोचं सूप देऊ का?
हा.
मागवलंय, पप्पा बोलतो.
अरे मम्मी बोलते बा हे पण माग.
थांब, मी आता जरा आलीये.
हां.
मग ती खाईल पण लगेच वॉशरूमला होईल.
It's whatever the mother says, guys. Whatever the mother says. का ना,
काढ ना.
का ना.
आई शपथ.
बा, कोणाचा फोन
Very nice.
Shit shit.
पाडला?
ती देणार आहे.
कशाला पाडला बेटा तू?
सॉरी बोल, लवकर सॉरी.
काय झालं ना? ना.
नाही नाही नाही, her phone is the.
नाही नाही नाही. थोडा वांग्याचा वास येतोय. कोथिंबीर टाकली. काय काय, थोडं जिरं, थोडी मोहरी, थोडंसं हिंग.
तेलामध्ये, गरम तेलामध्ये कांदा अगदी लालसर भाजून 2 चमचे टीस्पून तेलामध्ये एक कांदा बारीक चिरून भाजलेला आहे. कढीपत्ता आहे 5-6 पानं, थोडी हिंग, थोडी जिरं आणि थोडंसं मोहरी. कांदा लालसर झालेला आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला ते बॅटर आपण वाटून घेतलेलं आहे. ओलं नारळ, अद्रक आणि टॅमॅटो प्युरी केलेली आहे आणि तेलावर मसाला परत. नेहमी काही ना काही मदत, हेल्प करतातच किचनमध्ये.
Very nice. असंच करायला पाहिजे. हां.
कारण ती आणि मुदिता आता सध्या कारण ती आलेली आहे.
बिझी.
<laughs> काय पाहिजे विचारते <laughs> तरी पेस्ट वगैरे झालेले आहे. तू काही काळजी करू नकोस.
बापरे!
सगळे काही ज्या जे लागणाऱ्या काही वस्तू ज्या आहेत आपल्याला इंग्रेडियंट्स ते आणलंय सगळं पप्पांनी.
बापरे! Ingredients. Wow!
म्हणजे काय म्हणाली माहितीये का,
त्यांना आपण
काय?
किचन मुक्त, स्त्रीमुक्त किचन करायचंय.
समाजासमोर
अच्छा.
हा, अशी बोलली ती.
मग
हा घराघरातले काही कुक आहे जे लोकांसमोर अजून इंट्रोडक्शन झालेलं नाही, तशा कुकला आपण पुढे येण्याचं प्रोत्साहन देऊ.
ओके.
आणि खूप उत्कृष्ट पद्धतीने घरगुती जेवण बनवतात आहे, त्यांना मान देणं हे कर्तव्य आहे.
थोडीशी हळद.
1 चमचा हळद,
तिकडे खाशील ना बाबू?
हा मग.
1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा,
एक चमचा नाही ग, अर्धा चमचा.
अर्धा चमचा ठीक आहे गरम मसाला
आणि हा मालवणी स्पेशल मसाला.
आणि घरगुती मालवणी मसाला तो घरी केलेला आहे आम्ही. आम्ही सर्व घरगुती मसाले मी तयार करून ठेवलेले आहे. खाली लागू नये म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये. हे वाल रात्रभर भिजायला ठेवलेले, सकाळी उठून आम्ही हे सोललेले आहे पाण्यातून.
अच्छा.
आणि मसाला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये वरून गरम पाणी टाक. वाल मसाल्यामध्ये चांगले परतून नंतर मस्त सुगंध येत आहे.
एक नंबर.
आपण
त्याला चांगले दाबून उकळी
तयार झालेला आहे. आता 1-2 5 मिनिटं उकळल्यानंतर
झाकण घे, झाकण दे, झाकण दे. झाकण दे जरा.
रेडी होईल.
ज्या वेळेला रेडी होईल तेव्हा मस्त.
तेव्हा टेस्ट हा.
तर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर ऍड करायची आहे का बारीक चिरलेली?
हो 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 हो.
म्हणजे बाकीची प्रोसिजर झाली.
सगळी संपली.
सगळे
आता फक्त आता शिजलं ना, हे शिजलंय का बघ, हे?
या
शिजलंय का बघ.
तांदळाच्या भाकरी बरोबर.
हा, शिजलं वाटतं ते का दबतंय?
थांब.
थोडं अजून शिजायला पाहिजे.
थोडं ना.
खातीये बेटा सूप.
मोठा कर बघू.
ते आता टीव्ही बघत बघत मस्तीत करणार आहे ना ती. Time for dinner friends. आणि एक व्यक्ती वरती बसलाय खुर्ची ठेवून मांडी घालून त्याच्यावरती.
आता आणला.
तिचं झालं ऍक्च्युली खाऊन. तिने मग अशी टोमॅटो सूप पण हे केलाय आणि बघू जेवली तर जेवली, ऑर एल्स तिचं झालंय. अशी काय भाजी रेडी आहे, वालाचा बिरडा.
एकदम मिक्स करा.
साईडला नाही यायचं. पाय पुढे कर आणि पाय लाल करेल मग.
असं आहे.
एक चपाती बस तुला.
व्हेज बिर्याणी आहे, ठीक आहे. आणि मस्त मशरूम मसाला आहे.
मला सांगा पावचं भिड कसं झालं.
हा मशरूम मसाला मिसिंग आहे.
मशरूम मस्त.
कुठे गेला?
हा बाई इथे मला
एक तास नाही ना अजून मोदीला.
मी बारकं घेणार आहे.
अच्छा, बस.
हा हा.
जास्त नाही करा.
बस बस बस, नंतर लागला की घेईन मी.
बस.
बस बस बस, मी नंतर घेतो पूजा, मी नंतर मशरूम नाही खात. So let's go for the taste friends. वालाचा बिरडा आणि चपाती.
नो.
छान.
तुझ्याकडे बिर्याणी दे.
खाईल का बिर्याणी बरं?
हो.
हा घेते.
ते थांबतो ना.
एकदम गावी खाल्ल्यासारखी टेस्ट आहे ते.
हो ना, कोकणात खाल्ल्यासारखं आहे ना.
तुला हवंय कांदा?
एकदम गावी एकदम.
म्हणजे मी बनवते त्याची टेस्ट नसते का?
नाही, पण ह्याचं वेगळंच एकदम असं जुनी म्हणजे येते ना, जुनी आठवण येते ना आपल्याला, त्या टाईप मध्ये.
कोणाला आता काय?
बस बस.
छान झालं.
छान आहे, छान आहे बेटा.
छान बनलं बाप्पा.
भाषा बदल. एक नंबर वाला.
हा, एक मस्त झालं. तू खाल्लं?
पण मी रोज रोज नाही असं काय बनवणार हं.
तुला थोडं या साईडला शिफ्ट कर ना त्या.
की काही I think 2 का किती वीक्स अगोदर पप्पांनी मटण बनवलेलं खूप सारं. ते आपण ते व्लॉगमध्ये पण लास्ट टाइम मेन्शन केलेलं, बट ते मिस झालं आपल्याकडून बस. म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेलं because me expected होतो यानं, बट थांबावं लागलेलं पासपोर्टचा, त्यामुळे ते मिस झालं.
रविवारी पप्पा बिर्याणी
मला तर भेट खाना.
हो, तेच खाते.
मटन चिकन तू पण खाऊ मग.
मटन बिर्याणी. मी नाही, <laughs> सॉरी, बनवते खात नाही.
का बनवणार आहे?
She makes started making for me.
अरे वा.
तू ये, बनवून देईल तुला फिश करी.
तिला एक कोरडी चपाती दे बाळा.
माझ्या हातची पाहिजे असेल तर.
फिश फिश मला नाही आवडत, कुणाला आवडते माहिती नाही मम्मी. <laughs>
<laughs>
हम्म. द्या.
Fish curry.
Blue कलरचे कपडे नेमके आत्ताच घालून मी घेऊन आली तिला. ओके. बघ, माझ्याकडे तसं तर तिला ते एकदम हेवी नेटचं वगैरे ड्रेस असतो ना तशा टाईप मध्ये आहे.
हा. हा, शाबास बोका करू ठोका.
आता बघते मी काय आहे घरी जाऊन, मला सगळं सर्च करावं लागेल, कारण मी संध्याकाळी इकडे आले त्याच्यामुळे मला माहिती नाहीये.
ॲक्च्युली फ्रेंड्स, उद्या बोगूच्या स्कूलमध्ये ब्ल्यू डे आणि तो मेसेज संध्याकाळी आला, आपण हे कपडे घालून निघालो होतो.
ओके, तसंच आता काहीतरी करावं लागेल, बघते. मला फक्त खेळण्याचं काय तर मी एकदा माझ्याकडे पण एकदा चेक करते.
आणि लकीली म्हणजे कोइन्सिडन्स बघा ना, मी परवाच झुडिओमधून बुबूसाठी ते पूर्ण ब्ल्यू कलरचा सेट आणला, टी शर्ट आणि तर आम्ही विचार केला यार शीट हे उद्या लवकर आला असतं तर मग हे जे त्यांनी कपडे घातलेत ब्ल्यू ते तिला उद्या पाठवले असते ना घालून.
मी मेसेज करते तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हॅलो, आज Bhaavyaचा बर्थडे आहे.
Happy birthday.
Happy birthday आहे Bhaavyaचा. तर आता Bhaavya cake कापते आणि आता मी गाणं म्हणतोय. 1 2 3 4, happy birthday to cake काप, केक काप, केक काप.
<laughs>
म्हणजे ह्या वर्षी बरोबर ती करणार हर्ष. गेल्या वर्षी,
नाही, ती समोर असं सगळे असतात तेव्हा नाही करत.
हा, गेल्या वर्षी तर घाबरली होती.
हं?
खाल्लं.
खाल्ला. हे काय, तुम्ही वाढदिवसाला आले नाही.
घाबरली, घरी घाबरलेली ना ती किंवा बर्थडेला
अच्छा, हा.
आम्ही वाढदिवस केक कापला ना, परत कापूया बघ.
आत्या.
आणि तू आली.
बापा, आंबा आणता बेटा.
आणते.
की हळू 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 पडशील.
आता परत किती वेळ आहे आता?
ए किती वेळा बर्थडे, अरे झाला बर्थडे.
नाही, कशाला.
<laughs> तू हॅलो बोल बोलते, तू गाणं बोल.
चला, हॅलो हॅलो. आता आज आमच्या Bhaavyaचा वाढदिवस आहे आणि ते आता केक कापते, तर मी जिंगल बोलतो आहे ना. ओके, अजून तू केक कापायचा बोलू. Happy birthday, happy birthday Bhaavya, happy birthday. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. Cake कापा.
Clap, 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 clap.
मान बघ, मान कशी हलवती बघ. हे आता बस हा, आता बस, आता बस,
बस. <laughs> सारखं.
बस, आता बस. माईक बिघडला.
ओके डन, मी घेते उद्या.
उद्या सकाळी पण चालेल, रात्री आलीस तर आम्ही असतो, आम्ही येते खाली.
हा चालेल चालेल चालेल. बापरे, किती ब्लू कलरचे आयटम आहेत माझ्याकडे आता.
आणि देऊ का?
मला
आता प्रियंका ताई काय देतात ते टॉईस एलिफंट ना?
टॉईज. हा, ब्लू कलरचा फ्रॉक घरी जाऊन शोधला पाहिजे कोण.
बेटा Bhaavya, चला आंबा खाऊन घे.
दुकान बंद.
आता बोलून बोलून जरा एनर्जी जाते.
कळलं तुला? दिसतंय की नाही मला माहिती नाही.
हा दिसतंय.
झालं, हे बघ, हे दिसलं, हे लगेच
हा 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 हा.
हे दिसलं का तुला?
हा.
अच्छा, क्लीन होत आहे.
हे असं याला लावायचं असं.
तर मला हे पण कामी देते.
<laughs>
हा हा, आता हे बघ, हे बघ, हे बघ.
टाकलं.
तुला कधी ऑर्डर दिली आम्ही, ते एवढं ते महिन्याने आलंय का? लेट होते त्यांचं खूप.
है ना बेटा, कसं क्लीन निघालं ना आता.
ते टाकून ठेवायला एकदा पूजेला.
गुड नाईट. आजीला द्या,
पप्पा ते अरे वा, आता पप्पाच आहे, बाबाचा आहे आवडायला.
आजीला द्या. बाळा, तू गाडी पहिली बाहेर घेऊन जा.
चला बसले सगळे, निघे जाऊया खाली. ओके.
1053.
हो, काय मागवले माऊली? काय काय Pooja?
Okay, thank you.
Thank you friends. मयाने बघा इतक्या रात्रीचं काहीतरी पार्सल पाठवलंय झेप्टोवरून. आवडला? आता चेंजअप करू, फ्रेशअप हो आणि जरा आराम करू. इकडे तर एका व्यक्तीने सुपरफास्ट चेंज पण करून टाकलाय.
वेळ नाही लागत मला.
तर येस फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. Hope you enjoyed watching today's vlog. पप्पांनी जी रेसिपी बनवली एकदम छान होता आणि we had a good time. खूप मजाक मस्ती केली त्याच्या व्यतिरिक्त, व्लॉगच्या व्यतिरिक्त पण खूप वेळानंतर चांगला टाइम स्पेंड केला.
अगं तुला हे पाठवायचं काही गरज नव्हती.
तर येस,
मग आधीच ते खिडूक मेडूक उचलायला मला कंटाळा येतो, त्यात तू अजून हे पाठवलंयस. आली ती, आल्यावर बघूनच ते बोलते ना मी तुला.
Bhaavyaला पण, Bhaavyaला खूप आवडलं.
Thank you बोल, thank you.
आवडलं तुला? आवडलं?
थांबते, video call.
Hope you enjoyed watching today's vlog friends. इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
Pooja bye करी, बाय कर ना पहिला.
अगं ती thank you बोलते, तिला रिप्लाय दे थँक्यूचा. काय काय मला जरा सांगतेस का? मी ते खोलते. मिरर. हा, हे काय आहे? हे.